नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत व्हेज नूडल्स. त्याच्यासाठी मी नूडल घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे नूडल घेऊ शकता. इथे मी चिंग्सच्या नूडलचा वापर केलेला आहे. नूडल बॉईल झाल्यानंतर आपल्याला ते थंड पाण्यातून काढून घ्यायचे आहेत आणि थंड करण्यासाठी एका प्लेटवर तसेच ठेवून द्यायचे आहेत. इथे मी सर्व भाज्या कट करून घेतल्या. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्यांचा यूज करू शकता. एका पॅनमध्ये दोन चमचे तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण कट केलेल्या भाज्या त्याच्यामध्ये टाकून घ्यायच्या आहेत. आणि दोन चमचे आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे आणि हे आपल्याला चांगल्या प्रकारे हाय फ्लेमवरच मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्या भाज्या सर्व मिक्स होत आहेत तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही तुमच्या आवडीच्या सॉसेसचा वापर करू शकता. इथे मी आता एक चमचा सोया सॉस, एक चमचा रेड चिली सॉस, एक चमचा ग्रीन चिली सॉस, एक चमचा व्हिनेगरचा वापर केलेला आहे आणि दोन चमचे मी शेजवान चटणीचा वापर केलेला आहे. आणि आपल्याला सर्व सॉसेस चांगल्या प्रकारे हाय फ्लेमवर मिक्स करून घ्यायचे आहेत. आणि सॉसेस आपल्या चांगल्या प्रकारे मिक्स झाल्यानंतर आपण बॉईल केलेले नूडल्स त्याच्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपले नूडल्स चांगल्या प्रकारे रेडी झालेले आहेत आणि आपल्या नूडल्सला छान कलरसुद्धा आलेला आहे. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.